क्रांतीवीर वचनरक्षक कक्कया डोर समाज सोलापूर यांच्यातर्फे रविवारी सोलापुरात स्नेह मेळावा यशस्वीपणे संपन्न झाला. या स्नेह मेळाव्यास कर्नाटकातील अखिल भारतीय डोर समाजाचे अध्यक्ष डॉक्टर मल्लिकार्जुन गजरे यांच्या नेतृत्वाखाली समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते. सोलापुरातील समाजसेवक लक्ष्मीकांत सोनकवडे व त्यांच्या टीमने डोर समाजाचा स्नेह मेळावा यशस्वी करून दाखविला. असे गौरवोद्गार काढून आता समाजाने संघटितपणे आरक्षणाचा लढा उभा करावा असे आवाहन कर्नाटकातील अखिल भारतीय डोर समाजाचे अध्यक्ष डॉक्टर मल्लिकार्जुन गजरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे.
आज अंतर्गत हा रिझर्वेशनबाबत आपल्या समाजाने आज जे काही इथं विषय मांडलेले आहेत आणि त्या विषयाबाबत सगळ्यांनी सगळ्यांचे कान खुले केलेले आहेत आणि याच्या पुढं आपला सगळा समाज प्रत्येक राज्यामध्ये आपला समाज आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावामध्ये पर्यंत हा बातमी पोचवून हा सरकाराविरोधात सरकारसोबत आपण चर्चा करून आपला हा समाज हा मागासवर्गीय समाज हे रिझर्वेशनमध्ये एक आपलं पुढं शैक्षणिक असो, आपल्या पुढच्या पिढीला एक चांगलं त्याचा फायदा व्हावा ह्याच्यासाठी आपण आज सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा समाजासाठी एकत्र यावं आणि एकत्र येऊन हा समाजाबद्दल अभिवृद्धी करावी असं सगळ्यांचे विचार आहेत. आणि आम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून प्रत्येक राज्यातले लोकांनी एकत्र येऊन हा समाजासाठी आम्ही एकत्र काम करणार असं सांगतो. आणि याच्या पुढं जे काय असतील प्रत्येक राज्याने एकमेकाला वाटून प्रत्येक राज्यामध्ये हा असले सभा ठेवून आणि पुढचे विचार मांडून आणि या सरकारपर्यंत सरकारचे कान खोलावं असं माझी इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांनी
आज हे कार्यक्रम कसं झालं वाटतं तुम्हाला? कार्यक्रम कसं झालं वाटतंय आजचा?
नाही, आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर, खूप छान कार्यक्रम केला आणि आयोजन खूप छान केलेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाला बरीच हजार दीड दोन हजार लोक उपस्थित होते. पहिल्यांदाच हा कार्यक्रम एवढा सक्सेसफुल केलाय आणि जेवण वगैरे बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी या कार्यक्रमात जे पाहिजे काही कमी पडू दिलं नाही. त्याचं श्रेय सगळं आपले लक्ष्मीदास सोनकवडेंना जात आहे. आणि आजच्या या सभेला आज शिंदे साहेब सुद्धा बघून खूप आनंद झाले. असंच पुढचे कार्यक्रम पार पडावा असं समाजाला, सोलापूर समाजाला माझ्याकडून धन्यवाद देतो. नाही, लक्ष्मीदास सोनकवडे आता त्यांनी हे दोन महिने जे काही कष्ट करून समाजाला एकत्र त्यांनी केलेलं आहे आणि ते केल्यानंतर मग त्यांना किती कष्ट, किती त्रास झाला असेल आणि आज जे सक्सेसफुल झालं आणि प्रत्येकाने हा काम पार पाडावा आणि त्यांनी पाठीशी उभा राहावं. आज त्यांनी केलेला अनुभव सगळ्यांना वाटावा आणि प्रत्येक लोकांना याचा अनुभव ते के काम करण्यासाठी जे काय त्यांना त्रास उचलावा लागला ते अनुभव सगळ्यांना द्यावं त्यांनी. भले त्यांनी स्वतः नाही केलं तरी सगळ्यांच्या पाठीशी उभा राहून काम करण्यासाठी त्यांनी स्फूर्तता द्यावा असं माझी विनंती आहे.
या स्नेह मेळाव्यास अखिल भारतातून समाजबांधव मोठ्या संख्येने सामील झाले होते.